त्यामुळे आज कारवाई. पाचोऱ्यात अतिक्रमणाविरोधातील कारवाईनंतर मुख्याधिकारी नेमकं काय म्हणाले? पाचोरा महानगरपालिकेच्या अंतर्गत शॉपिंग कॉम्प्लेक्स परिसरातील राखीव जागेवर अतिक्रमण करण्यात आले होते. यावरून गाडेधारकांनी अतिक्रमणासंदर्भातील तसेच या ठिकाणी अवैध धंदे सुरू असल्याच्या तक्रारी केल्या होत्या. यामुळे आज पाचोरा महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण विरोधात कारवाई करण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी मंगेश देवरे यांनी दिली. यावेळी पोलीस प्रशासनाचे देखील सहकार्य मिळाले असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पाचोऱ्यात अतिक्रमणाविरोधात महानगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आल्याचे पाहायला मिळाले. पाचोरा शहरातील शॉपिंग कॉम्प्लेक्स परिसरात आज सकाळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे यांच्या उपस्थितीत अतिक्रमण विरोधात कारवाई करण्यात आली. महानगरपालिकेचे कर्मचारी तसेच पोलीस प्रशासन त्यांच्या सोबतीने अतिक्रमण हटवण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी देवरे यांनी अतिक्रमण संदर्भात कारवाईची माहिती दिली. मुख्याधिकारी देवरे म्हणाले की, पाचोऱ्यातील गाडेधारकांनी अतिक्रमणासंदर्भातील तसेच या ठिकाणी अवैध धंदे सुरू असल्याच्या तक्रारी केल्यावरून अतिक्रमणाविरोधातील कारवाई करण्यात आली आहे. तसेच ही जागा मोकळी करून येत्या काळात या ठिकाणी कंपाऊंड करून वाहन पार्किंगची व्यवस्था करण्यात येईल. दरम्यान अतिक्रमण विरोधातील कारवाईसाठी पोलीस प्रशासनाचे सहकार्य मिळाल्याचे मंगेश देवरे यांनी सांगितले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.